माळकवठेचे माजी सरपंच उमेश वाघमारे यांच्याकडून राजूरच्या पूरग्रस्त ग्रामस्थांच्या जनावरांना कडबा वाटप. दक्षिण सोलापूर तालुक्यातील माळकवठे येथील माजी सरपंच उमेश वाघमारे यांनी सध्या निना सीना नदी काठावरील अनेक गावांमध्ये पाणी शिरून अतोनात नुकसान झाले असून यामुळे शेतकरी पूर्ण मेटाकुटीला आला आहे. अशा प्रसंगी शेतकऱ्यांना मदतीचा हात म्हणून राजूर या गावातील शेतकऱ्यांच्या जनावरांना चारा प्रश्न गंभीर बनला होता. त्यामुळे माळकवठे येथील ग्रामस्थांना एकत्र करून आपल्या शेतातील कडबा चारा घेऊन प्रत्यक्ष घेऊन जाऊन त्या जनावरांना चारा वाटप केला. यावेळी माळकवठेचे माजी सरपंच उमेश वाघमारे, माळकवठेचे प्रसिद्ध उद्योगपती विवेकानंद स्वामी, बसय्या स्वामी, पंचू कलमडे, सुभाष मिरेकोर, बाबुशा मदने, श्रीमंत माकणे, सैपन मकानदार, मलकण्णा पाटील, शिल्पा तोडकरी, तिप्पण्णा बगले, बाळू गायकवाड, दीपक दुपारगुडे यांच्यासह माळकवठे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आलं का तो?
आमच्या शेतकरी बांधवांना त्यांनी आहे त्यांचं मदत आपण राजूरकर कधीही विसरणार नाही आणि आमचे शेतकरी बांधवांनी त्यांचं जाण ठेवेल अशी ग्वाही मी त्यांना देऊन आणल्याबद्दल त्यांचा मनपूर्वक आभार मानतो. एवढं.
आज या ठिकाणी आपल्या राजूर गावावर कोसळलेल्या शेतकऱ्यावर कोसळलेल्या दुःखाच्या डोंगर बघून माझ्या मित्रमंडळीने, माळकवठा येथील सर्व मंडळीने आज येथे आम्हाला मदत करण्यासाठी, कारण त्यांचं आमचं एक जुनं नातं आहे, लहानपणापासून पणापासून त्या माळकोट्याशी आमची संबंध मोठी आहे. ते लगेच त्यांनी आमचं व्हॉट्सअप बघितल्याबरोबर आम्हाला आम्ही आव्हान न करता देखील त्यांनी स्वतःहून आणून दिल्याबद्दल सगळ्याला सहकार्य केले, मदत केले, त्याच्याबद्दल मी किती आभार मानावं तेवढं कमी आहे. असंच त्यांनी आम्हालाही केले तर दक्षिण तालुक्यामध्ये जे जे गावं केले त्यालाही मदत करण्याची त्यांनी ग्वाही दिलेली आहे. म्हणून त्या बांधवाचं मी किती आभार मानावं तेवढं कमी आहे. असंच त्यांना मदत करण्यासाठी ताकद माळकोट्याचे पंच पंचाक्षर मठाधिप पंचाक्षराकडून आशीर्वाद मिळावा आणि अजूनही तिथले लोक तयार झालेले आहेत. याचप्रमाणे आपल्या तालुक्यातील इतर गावांनाही गावे गावातील शेतकरी मंडळीने मदत करण्याचं आव्हान मी करत आहे. त्यांचं मी आभार मानत आहे आणि.
आज माळकवठेतले परिवार आमच्या गावी येऊन आपल्याला चारा दिला. चारा दिल्याबद्दल मनपूर्वक मी आभार मानतो. आमचा जनावरांसाठी आठ दिवस झालं असं परिस्थिती आली की जनावराला चाराचा अडचण येत होतं. परत पाऊस आणि नदी दोन्ही एकजण माणसाला लागल्यामुळं चाराचा मोठा प्रश्न पडला होता. दीडशे ते दोनशे आमचे गुरं आहेत असल्यामुळं शेतकऱ्यांना जास्त त्रास होता. राधाकृष्ण काकानं सकाळी सगळ्यांना सांगितलं की माळकडनं चारा येत आहे, त्याबद्दल शेतकरी बांधवांना अतिशय आनंद झाला. चाराचा मोठा प्रश्न असल्यामुळं तुम्ही आणून दिल्याबद्दल तुमच्याबद्दल आम्ही असं ऋणी आहे की आम्हाला कधी वाटतं की तुमच्यासारखे देव माणूस आपल्या गावाला येऊन स्वतःहून आम्हाला चारा दिल्याबद्दल मनपूर्वक आभार मानतो. असंच तुम्हाला असंच ईश्वर असं ताकद द्यावी की असंच सगळ्यांना समाजसेवा करावं, असंच तुमच्या हातात चांगलं कार्य कार्य करावं, असंच मी ईश्वरचरणी प्रतिज्ञा करतो.
सोलापूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.